भावाशी काल सत्यनारायणाच्या पूजेत पिंकीक बघलं?
काय रे? नाही रे, मी डॉलिक बघित होतोय.
अरे मेला तर डॉल एकच बघ, कारण पिंकी माका आवडता.
होय. काय सांगतो?
अरे हळू बोल
औ.
मेल्या, कोणाक सांगू नको.
नाही नाही नाही. अरे पण तुझी हाऊस आणि तिची हाऊस नळावरची जाणे दुश्मन ना.
मनान घरात पण नको सांगू.
बरा बरा बरा.
कसा ना भावाशी, या जुलमी समाजात आमचा प्रेम कधीच समजायचा नाही, पण या जुलमी समाजासमोर आमचा प्रेम झुकात असा आमचा प्रेम नाही.
कसा हा? हम्म हम्म सत्यवचन.
रे पिंट्या, खय पडतं?
ए, पुढे आईली, आई, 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 आई.
मला हो बोलायला एवढा वेळ लागला नाही, पण याला बाहेर यायला केवढा वेळ लागतोय. काय माहिती काय करत असेल आत. हा विड्या तर फुकत नसेल ना? हा शी, मी पण काय विचार करते.
शे, मरणाचा गरम झाला.
हा
अं?
हा अरे आला.
अ, अ? माका? अ, हाय. अ? हा? अ? बाय. अ? अ? ए, इ, इ, अ, अ, आ? अ, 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 ए,
ए पिंटाची आयटम.
अरे इकडे ये.
आ बोल.
नको ना चिडवत जाऊ यांच्या नावाने.
आ यांच्या नावाने आ, आ. ए पिंकी वहिनी कुठे आहेत?
ए, मेल्या, आई.
काय?
अरे मेल्यानो एरियात नका ना घेऊ वहिनीचं नाव.
आ, आ, वहिनीच्या नाव आ.
मेले सुधरूशीच नाहीत कधी.
अरे मेल्या, हळू हळू हळू.
ये उतर.
मेल्या इथं कशाला थांबवलंस?
का काय आला?
अरे इथे माझी आई ब्लाऊज शिवायला टाकते, ती काकी मला ओळखते ना.
हा काय?
हा चल मेल्या.
ऐ, हा हा चल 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 चल.
गो, माझ्या स्वतःला लागलं.
बघितलं, परबिनीचा चेडू गेला, आता सावतीनीचं झील येतलो.
हा.
हं.
काय ग, नाही आला अजून?
बघ येतलो बघ आता. पाच, चार, तीन, दोन.
एक्सक्यूज मी ताईनू, वाई जरा जाऊक जागा देतास?
हो हो जा.
छुपाना भी नहीं आता,
हा डायरेक्ट हात? अरे बघेल ना कोणीतरी.
अगे कोण नाही बघणार, आणि बघितलं तरी मी असं आहे ना, मी सांभाळून घेईन.
हा हा
ये जवळ ये, लाजू नको.
जवळ ये, जवळ ये, तुका फटके देते.
I I I I लागता.
हं? जाऊ काय तुका ना?
I I I I I
काय रे, शोधून शोधून तुका ताच गावला.
नाही नाही आता वतूनच घेते.
आई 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 नको ना, नको ना.
नाही नाही वतूनच घेते आता, वतूनच घेतय.
आहे रक्ताची शपथ आहे तुका, पुन्हा जर त्याच्या वाटेक लागलंस ना तर बघ.
आई आई नको ना, नको
नाही नाही आता वतूनच घेते, वतूनच घेते आता, वतूनच घेतय.
ह्या बघ, आता तू हय नाही, आता तुका गावाकच पाठवतोय, समजला? मेले आता नववी दहावी तुझी गावाकच.
ऐ, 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 ऐ.
नको ना आई, आई नको ना.
आता तुझा ह्याच्या पुढचा सगळा शिक्षण आता मामाकडे.
काय?
होय. तुमचा काय हा?
आई नको ना आई.
तुमचा काय हा तमाशा असा, तमाशा असा.
घे सावतनी, घे परबेनी. काय गो आजकाल तुमची पोरणा दिसत.
अहो माझ्या झिलाक ना मी गावाक पाठवलंय शिक्षणासाठी.
माझ्या चढवाक मी या भावाकडे पाठवलंय. नववी दहावीचा वर्ष असं ना, कोणाच्या नादाक लागन लक्ष भटकाक नको ना म्हणान.
हा
हा या बरा केलास, पण काय पाठवलास?
मालवणा.
हा
हा
शिरा पडली मेला यांच्या.
असंच तसला तू स्वतःच्या कशा करून चढवा सांगला तू.
सांगणार नाही इतके तर सांगलंय मी. अगं माझं भास होतं, तुका माहिती होतं.